नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बलवडी गावच्या सभेत पक्षाशी बेमानी करणाऱ्या व लबाड लोकांपासून सावध राहावे, श्रीकांत दादा देशमुख यांनी केले आवाहन. सोलापूर जिल्हा दक्षता समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदचे माजी सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा सांगोला तालुक्यातील बलवडी गावात गावभेट संवाद दौरा झाला. गावात ग्रामस्थांच्या वतीने कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी गावकऱ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले की बेईमानी व लबाड लोकांपासून सावध राहावे असे आवाहन केले. त्या दौऱ्यात त्यांच्यासोबत सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष नवनाथ पवार, भटक्या विमुक्त जाती जमातीचे आघाडीचे भाजप राज्य उपाध्यक्ष विजय इंगवले, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे मारुती नाना कांबळे, भाजप जिल्हा युवा मोर्चाचे विकास वलेकर, भाजप संघटक माणिकराव सकट, गौडवाडीचे ग्रामपंचायत सदस्य महादेव अलदर व अशोक कांबळे, ओबीसी मोर्चाचे डॉक्टर धनाजी पारेकर, जिल्हा युवा मोर्चाचे चंद्रकांत बापू कावळे, पाचेगावचे महेश गुरव इत्यादी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सुरुवातीला सभेच्या ठिकाणी श्रीकांत दादा यांचे आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजीत मान्यवरांचे वाजत गाजत जंगी स्वागत करण्यात आले. श्री सिद्धनाथाच्या मंदिरातील दर्शनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माननीय श्रीकांत दादा व मान्यवरांचे मानाचे फेटे बांधून गुलाब पुष्प व श्रीफळ देऊन बलवडीचे सरपंच ज्ञानेश्वर राऊत तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजी तात्या यादव, ग्रामपंचायत सदस्य सुरेश गुरव, सुरेश शिंदे, अंकुशराव करडे, सिद्धेश्वर शिंदे, फैजुद्दीन शेख यांनी स्वागत व सत्कार केला. कॉर्नर सभेत सुरुवातीला हनुमंत वाघमोडे सर व गावातील शेतकरी बांधव यांनी सध्याच्या दुष्काळी परिस्थितीवर टंचाईमधून टेंभू योजनेचे पाणी मान नदीत सोडून बंधारे भरून द्यावेत, त्यामुळे डाळिंबाच्या, द्राक्षाच्या बागा वाचवण्याच्या तसेच पिण्याच्या पाण्याचा व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्याची तसेच वरिष्ठापर्यंत आमची मागणी माननीय श्रीकांत दादा यांनी पोचवावी अशी मागणी केली. तसेच काही दूध व्यावसायिकांनी व डॉक्टर धनाजी पारेकर यांनी दुधासाठी दिलेले लिटरमागे 5 रुपये अनुदान सर्व दूध उत्पादकांना त्वरित देण्यात यावे अशी मागणी केली. तसेच राहिलेल्या शेतकऱ्यांचा शेतकरी सन्मान योजनेत समावेश व्हावा, ॲडिशनल DP व इतर छोट्या मोठ्या समस्याही प्रकाश बदडे व ग्रामस्थांनी मांडल्या.
सिद्धनाथ मंदिराच्या छतावर पत्राशेड करावे यासाठी निवेदन ग्रामपंचायत सदस्य सुरेश गुरव यांनी दिले. सर्वांच्या अडीअडचणी ऐकून घेतल्यानंतर मान्यवरांची मनोगते झाली. आपल्या मनोगतात माननीय श्रीकांतदादा देशमुख म्हणाले की, लोकसभा निवडणुकीसाठी अगोदर तालुक्यातील जनतेशी व समर्थकांशी संवाद साधावा व छोटी मोठी कामे मार्गी लावावीत. आपल्या लोकांना इतरांकडे जाण्याची वेळ येऊ नये, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात म्हणून हा धावता गावभेट संवाद दौरा सांगोला तालुक्यातील प्रत्येक गावात आयोजन केले आहे. 2017 साली दुष्काळी परिस्थिती तालुक्यात होती. त्यावेळी या भागाचा पिण्याच्या पाण्याचा व जनावरांच्या चाऱ्यांचा, डाळिंब बागांचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु बलवडी गावच्या संभाजी यादव व हनुमंत वाघमोडे, समाधान शिंदे यांच्या शिष्टमंडळाने माझ्याकडे पाण्याची मागणी केली होती. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व जलसंपदा मंत्री माननीय गिरीश महाजन यांच्याकडे समक्ष जाऊन केली आणि पहिल्यांदा मान नदीत पाणी सोडले. त्याचप्रमाणे याही वेळी दुष्काळी परिस्थितीत वरिष्ठ नेते व अधिकारी यांना भेटून जिल्हाधिकारी यांच्या टंचाई अधिकारातून मान नदीत पाणी सोडण्यासाठी आश्वासन दिले. इतर मागण्या व समस्या मार्गी लावणार असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या लोकसभा निवडणूक लागली आहे. तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपण कामाला लागा. आपले मत पक्षाच्या उमेदवाराला देतोय, देशाच्या पंतप्रधानाला मत देतोय हे लक्षात ठेवा. ते पुढे म्हणाले की, भाजप पक्षाकडून काही लोकांनी मोठमोठी पदे घेतली, प्रत्येक योजनेतून अमाप विकास निधी घेतला, त्याच अवलादी आता पक्षाला ब्लॅकमेल करीत आहेत. अशा बेमानी लोकांपासून सावध राहावे असे आवाहन श्रीकांत दादा देशमुख यांनी केले. सुरुवातीला बलवडी येथे गावभेट संवाद दौऱ्याच्या कॉर्नर सभेत प्रास्ताविक हनुमंत वाघमोडे सर व विलास वलेकर सर यांनी केले, तर आयोजन अल्पसंख्याक मोर्चाचे फैजुद्दीन शेख, सिद्धेश्वर शिंदे, सुरेश शिंदे, अमोल सांगोलकर, सचिन धायगुडे, संभाजी सांगोलकर, हनुमंत वाघमोडे, दत्ता निंबाळकर, संजय करडे, अंकुश करडे, महेश गुरव, प्रकाश बदडे, दत्तात्रय बदडे, यशवंत शिंदे, नवनाथ कारंडे, बलभीम देवकर, नवनाथ करडे, राजाभाऊ सांगोलकर, अमित खुळपे यांनी केले. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि तरुण मित्रांनो, या ठिकाणी संवाद दौरा यासाठी ठेवला की आपल्या समर्थकांना जावं, त्या ठिकाणी भेटावं, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवाव्या आणि त्या ठिकाणी त्यांना धीर आधार द्यावा. त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी हा संवाद दौरा ठेवलेला आहे.
आणि या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आमच्या फैजुद्दीन शेख आणि सिद्धेश्वर कारभारी आणि अंकुश करडेने सांगितलं की या ठिकाणी आमच्या गावामध्ये कॉर्नर सभेचं आयोजन करतोय, त्या ठिकाणी आपण यावं, आमच्या गावाच्या समस्या या ठिकाणी आपण ऐकाव्या. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा या तालुक्यामध्ये अनेक लोक येणार आहेत, काही सांगणार आहेत त्या ठिकाणी. परंतु आपण कोणत्या दिशेने जायचं, आपल्या लोकांना धीर आधार दिला पाहिजे, त्यांना आपण आपली दिशा सांगितली पाहिजे. की आज आपण पाहतोय की देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी 10 वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून काम करत असताना जगातले सर्वात लोकप्रिय नेते म्हणून त्यांचा उल्लेख या ठिकाणी आज होतोय. त्याचं कारणच एक आहे की या देशामध्ये जी गरिबी आहे ती गरिबी संपवण्याचा निर्णय या देशाच्या पंतप्रधानांनी घेतला. आणि आज आपण पाहतोय की घर असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, शौचालय असू द्या, या ठिकाणी अनेक गॅसच्या योजना असू द्या, या सर्व योजना तळागाळापर्यंत गोरगरिबांना पोहोचवण्याचं काम या केंद्रातल्या सरकार नरेंद्रभाई मोदी सरकारच्या माध्यमातून होत आहे. 25 कोटी जनतेचा या ठिकाणी दारिद्र्यरेषा पार करण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. आज आपण पाहतोय की काँग्रेस सारखा पक्ष गरिबीचा नारा घेऊन या ठिकाणी तुमच्या आमच्या समोर गेली 70 वर्ष येतोय. गरिबीचा कांगावा या ठिकाणी करतोय, गरिबाची बाजू घेतल्यासारखं दाखवतोय, पण गरिबीच्या कामाच्या नावानं काँग्रेस पक्ष शून्य आहे. आज ते तुम्हाला आम्हाला दिसतंय. परंतु या ठिकाणी आता उद्याची लोकसभा निवडणूक लागलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज तुम्हाला आम्हाला या ठिकाणी एक चांगला निर्णय घ्यावा लागणार आहे. आज बघतोय आपण आपल्या मतदारसंघामध्ये की जी पक्षाच्या जीवावर मोठी झाली, आडगळीला पडलेली, सांदाडीत पडलेली उद्गाराला आली, त्यांना पक्षानं मोठमोठी पदं दिली, निधी दिला, त्यांचं पुनर्वसन केलं, तीच आज पक्षावर तागड्यावर करून या ठिकाणी रुबाब करत आहेत. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सगळे या ठिकाणी मावळे आज ज्या पद्धतीने शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित घेऊन स्वराज्याची स्थापना केली, त्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथ कार्यकर्त्यापासून या ठिकाणी तालुक्याच्या पदाधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी संघटना चांगली बांधलेली आहे आणि संघटनाच त्यांना उत्तर देणार आहे. म्हणून या ठिकाणी कालपर्यंत पक्षामध्ये पदं घ्यायची, या ठिकाणी पक्षाच्या जीवावर मोठं व्हायचं आणि या ठिकाणी पक्षाला ब्लॅकमेल करायचं या ठिकाणी दुकान काही लोकांनी खोललेलं आहे. तर या अशा प्रवृत्तीच्या लोकांना, अशा अवलादींना आपण या ठिकाणी थारा द्यायचा का नाही याचा सुद्धा आपण विचार या निमित्तानं केला पाहिजे. म्हणून या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदी साहेबांनी देशाचे पंतप्रधान म्हणून जे विधायक निर्णय घेतले, देशाची अर्थव्यवस्था 11व्या स्थानावर 5व्या स्थानावर आणली, अशा प्रकारचे जे काही चांगले निर्णय, धोरणात्मक निर्णय घेतले, तळागाळातला माणूस केंद्रबिंदू मानून काम केलं, अशा या सरकारचं कामाच्या बद्दल सांगण्यासाठी परत आपण प्रचाराच्या निमित्तानं येणार आहे. परंतु या भागातल्या अडीअडचणी आपण समजून घेत असताना आता वाघमोडे सरांनी सांगितलं, सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं की या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा या ठिकाणी गंभीर प्रश्न बनत चाललेला आहे. डाळिंबाच्या बागा परत या ठिकाणी जळतायत का, या ठिकाणी आपल्यातून हद्दपार होतात का, अशी परिस्थिती परत आणखी निर्माण झालेली आहे. परंतु या ठिकाणी आचारसंहिता जरी सुरू झाली असली, पिण्याच्या पाण्याला, जनावरांच्या चाऱ्याला आचारसंहिता या ठिकाणी लागू नये, त्या ठिकाणी आपण पाणी दिलं पाहिजे. यासाठी आपण निश्चितपणानं वरिष्ठ स्तरावर आपण नेते मंडळीच्या कानावर घालून या ठिकाणी निश्चितपणानं हा प्रश्न सोडवून अधिकाऱ्यांना पाठपुरावा करूया. आताच वाघमोडे सरांनी सांगितलं की देशात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान होते, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि या मान नदीमध्ये पाणी सोडण्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेला सुद्धा दुष्काळजन्य परिस्थिती होती. या राज्याचे मंत्री, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन होते. या गावातले आणि वजरी भागातले सर्व मंडळी माझ्याकडे आले आणि सांगितलं, मी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो, त्यांनी सांगितलं जर या मान नदीमध्ये पाणी नाही सोडलं तर या भागातल्या बागा सगळ्या नामशेष डाळिंबाच्या होणार आहेत. म्हणून 17 साली या ठिकाणी पाणी सोडलं आणि मी पहिल्यांदा सांगितलं, आटपाडी मार्गे.
आपल्या मान नदीमध्ये पाणी येऊ शकतं आणि तशा पद्धतीचा निर्णय झाला आणि सगळे बंधारे भरल्यानंतर आज तागायत त्या भागात तरलेले आहेत, म्हणून आपला शेतकरी तरला गेला. हे सगळं तुम्ही केलं असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्येही होतं. म्हणून या ठिकाणी तुम्हा मला सर्वांना सांगायचं आहे, आता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, या ठिकाणी उद्याच्या भविष्य काळामध्ये फार मोठी लढाई या ठिकाणी आपल्याला खेळावी लागणार आहे. आपल्याला भविष्याच्या काळामध्ये लोकसभेचं मत आपल्याला या ठिकाणी सामान्य उमेदवाराकडे बघून द्यायचं आणि आपल्याला नरेंद्रभाई मोदींना तिसऱ्या वेळेला पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणून या ठिकाणी ही लुंगी सुंगी भुराट आता या ठिकाणी येतील. पक्षाच्या जीवावर मोठी झाली, पदं घेतली आणि या ठिकाणी पक्षाला ब्लॅकमेल करायला लागले. कदाचित या ठिकाणी बाहेर सुद्धा पडण्याच्या मानसिकतेत आहेत. अशा लोकांना लबाड लांडग्याच्या अवलादींना आपण या ठिकाणी उत्तर देण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. म्हणून या ठिकाणी तालुक्यामध्ये फिरत असताना आपले नातेवाईक असू द्या, आपले शेजापाजारी असू द्या, सर्वांना आपल्या भाजपचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवा. ज्या भारतीय जनता पार्टीनं 150 योजना राबवल्या गोरगरिबासाठी, त्यासाठी आपण या ठिकाणी त्यांची उतराई म्हणून उद्याची लोकसभा फार महत्वाची आहे. म्हणून या ठिकाणी कॉर्नर सभा घेतोय. वेळ कमी आहे. प्रत्येक गावामध्ये जात असताना 103 गावं, वाड्या, वस्त्या या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे. सामान्याच्या सामान्यपर्यंत आपल्या भारतीय जनता पार्टीचे विचार पोहोचवायचे आहेत. म्हणून या ठिकाणी मला सगळ्या बलवडीकरांना सांगायचं आहे की आता सरपंचांनी सांगितलं की आमचं एकतर्फी गाव आम्ही करून देऊ, अशा पद्धतीचा निर्णय.
दादा देशमुख जवळ्याचा एक नेता आणि तो एक नेता डॅशिंग नेता आहे अशी मी त्यांची ख्याती ऐकून होतो, परंतु त्यांचा आजपर्यंत 2017 सालापर्यंत माझा आणि त्यांचा असा समोरासमोर कधीच परिचय झालेला नव्हता. आपल्या गावातील एक सुशिक्षित अभियंता संभाजीराजे यादव, तसंच आपल्या गावातील दुसरे एक अभियंता अंबादास शिंदे यांच्या प्रयत्नातून प्रथमतः आम्ही सासवडला गेलो होतो शिवतारे बापूंच्याकडे. शिवतारे बापूंनी सांगितलं की तुमचं बलवडी गाव जर लाभ क्षेत्रात असेल तर तुम्हाला पाणी दिलं जाईल, अन्यथा तुम्हाला पाणी मिळणार नाही. त्याच्यानंतर अंबादास शिंदे आणि संभाजीराजे यादव यांनी दादांशी संपर्क साधला आणि काही करून आम्हाला पाणी दिलं तरच आमची झाडं वाचतील किंवा गुरंढोर वाचतील किंवा माणसं वाचतील असं दादांच्याकडं मागणं मागितलं. आणि दादा आम्हाला, मला वाटतं त्या दिवशी मंगळवार होता आणि आम्ही त्या दिवशी मंगळवारी दादांना भेटायला मुंबईमध्ये गेलो. दादाने अक्षरशः आम्ही इथं मुंबईपर्यंत आम्ही गाडी करून गेलेलो होतो, तर दादा स्वतःच्या हॉटेलवर आमची पाखरासारखी वाट बघत थांबलेले होते. दादांनी स्वतःच्या हॉटेलमध्ये आमची जेवणाची, खाण्याची, नाश्ता पाण्याची, आंघोळीची, नव्हे आम्हाला साबण सुद्धा दादांनी पुरवला. तो प्रसंग मला अजून आठवतो.
आम्ही रस्ता चुकलो तर दादा रस्त्यावर आमची वाट बघत इथं आम्ही थांबलोय आणि तुम्ही या. दादा, श्रीकांत दादा मुंबईमध्ये कुठलं तो गायवाडी का दादा? गायवाडी ठिकाण आहे, तिथं गायवाडी नावाची दोन ठिकाण आहेत. त्या रस्त्यावर अक्षरशः दादा तिथे येऊन थांबले. आम्हाला घेऊन गेले त्यांच्या हॉटेलमध्ये, सगळं सोपस्कार उरकले आणि त्याच्यानंतर आम्ही माननीय गिरीश महाजन साहेबांना भेटायला गेलो. शिवनेरी आहे त्यांचा बंगला मंत्रालय परिसरामध्ये, तिथे गेलो आणि दादांना गिरीश महाजनांनी सांगितलं, त्यांची अडचण सांगितली, विचारली. तर दादांनी त्यांना सांगितलं की काही करून माझ्या ह्या मान नदीला तुम्ही पाणी सोडायचं, त्याशिवाय आमच्या भागातील बागा किंवा पशुधन वाचणार नाही. गिरीश महाजनांनी काही आडेवेडे न घेता दादांना सांगितलं, मी सही करून देतोय, तुला जे काही पाहिजे ते लिहे आणि सही करून शिक्का मारून दिला. ही झाली मंगळवारची गोष्ट आहे. आणि शनिवारी म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी मान नदीचं पाणी आपल्या बलवडीच्या पाठवडीला आलेलं होतं. तो प्रसंग मी जोपर्यंत जिवंत आहे किंवा माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मी विसरू शकणार नाही. ते पाणी आलं 2017ला, ते निव्वळ आणि निव्वळ श्रीकांत दादा, माननीय गिरीश महाजन आणि आपलं भाजपचं सरकार याच्यामुळे हे पाणी आपल्याला बघायला मिळालं. आता सुद्धा मला वाटतं 10, मी ऐकून आहे की 10 तारखेपर्यंत जे पाणी येणार आहे ते निव्वळ आणि निव्वळ भाजप सरकारमुळे पाणी येत आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या वेळेला सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भरघोस असं मतदान देऊन त्यांना विजय करायचा आहे. भाजप देशात तर 400च्या वर जाणारच आहे याची निश्चित खात्री आहे. कारण नरेंद्र मोदी, माननीय अमित शहा यांचं जे कार्य आहे, आज जगामध्ये भारताचा नावाचा डंका वाजतोय तो या दोन नेत्यामुळे वाजतोय. आणि हे नेते आपल्याला भाजपची तिसऱ्या वेळेला सत्ता बसणार तर आहेच, परंतु आपण सुद्धा माढा या मतदारसंघातून माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. याच्यासाठी आपले श्रीकांत दादा किंवा जे जिल्ह्याचे भाजपची समिती आहे ते कार्यरत असेलच, पण आपण मी तुम्हाला या बलवडी ग्रामस्थांच्या वतीनं मी दादांना असं आश्वासन देतो की आम्ही जास्तीत जास्त कमळाच्या चिन्हावर बटन दाबून माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मतानं विजयी करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर, आपण खूपच चांगलं मार्गदर्शन केलं, धन्यवाद. यानंतर आमचे मार्गदर्शक आणि सांगोलचे माजी नगराध्यक्ष माननीय नवनाथ भाऊ पवार साहेब यांनी मार्गदर्शन करावे.
आज या ठिकाणी बलवडी या गावामध्ये आपला संवाद मेळावा आयोजित केला, त्यानिमित्तानं गावकऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि आज संवाद मेळाव्यासाठी आपले सर्वांचे नेते माननीय श्रीकांत दादा देशमुख आणि बाकी कांबळे नाना सकट आहेत, गावाचे काय सरपंच, उपसरपंच, सोसायटी सदस्य.
तंटामुक्तीचे काय अध्यक्ष आणि गावातील सर्व युवक वर्ग आणि वडीलधारे, आज या ठिकाणी या भागाचा विकास करत असताना उणीवा काय आहेत या जाणून घ्याव्यात आणि उणीवा ज्या आहेत त्या सगळीच कामं काय जो कुठला जरी निवडणूक आली काय आलं तर 5 वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात होतील अशी अपेक्षा तुम्हीही करू नका, आम्हीही करत नाही. परंतु टप्प्याटप्प्याने ती कामं सोडवत जाणं हा प्रकार असतो आणि ते सोडवत जाणं हे त्या त्या विभाग प्रमुखाचं काम असेल किंवा त्या प्रतिनिधी लोकप्रतिनिधीचं काम असेल. तर माहितीसाठी सांगतो, या सिद्धनाथ मंदिरासाठी मागणीसाठी निधीच्या संदर्भात बाळासाहेब शिंदे यांनी एक पत्र दिलं होतं. त्या पत्रानुसार 10 लाख रुपये त्या ठिकाणी ते मंजूर केलेले आहेत तुमच्या गावाला. पत्र त्यांना त्या मंदिरासाठी, कुठलं मंदिर आहे ते त्यांना दिले, दिले त्यांना 10 लाख रुपये पत्र दिले. हा, ते सभामंडप जे असेल ते. तर असा एक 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 निधी रस्त्याचा असेल, पुलाचं काम असेल आणि आता पाण्याचा जो प्रश्न इथं वलेकरनी सांगितलं, जनावरांना पाणी नाही, जनावरांना छावण्या, चारा, हे सगळे प्रश्न आपले निगडीत आहेत आणि हे प्रश्न कसे सोडवता येईल याच्यासाठी आम्ही आता वरिष्ठ लेवलला तहसील कार्यालय असेल, असेल, हा प्रयत्न करण्याचा जरूर प्रयत्न करू आपण. आपल्या मागण्या आहेत त्या आलेल्या आहेत, त्याच्यासाठी लेखी निवेदन द्यावे लागतील, त्याचा पाठपुरावा करायला लागेल. आता काय निवडणुका आहेत, निवडणुकामुळं काय आचारसंहिता लागलेल्या असतात, आचारसंहितेमुळे हे सगळं काय बोलणं हे करणं हे खरं नसते. परंतु तुम्ही उपस्थित मुद्दा तर केला तर आपली घरगुती बैठक असल्यासारखं बोलायला काय हरकत नाही, पण आपल्याशी संवादच आपण साधतोय. तर ह्या सगळ्या गोष्टीचा वावपावा करत असताना या गोष्टी गावातले अंतर्गत रस्ते असतील, खडीकरण असेल, डांबरीकरण असेल, तुमच्या शिंदे वस्तीकडे जाणारा रस्ता तोही आता बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे. कोर्ट मॅटर होतं त्याच्यामध्ये, ते जवळजवळ संपत चाललेलं आहे. आता कसं होतं, आपण रस्ता विकास पाहिजे असतो आपल्याला आणि आपणच कोर्टात जातो, मग विनाकारण मग तो वाद होतो. आता मी व्यक्तीच्या खोलात जाणार नाही, परंतु जे मला माहिती आली तो त्या माहितीवर मी आपल्याला पण बोललं पाहिजे. तर शिंदे सर वगैरे नेहमी त्यावेळेला येत होते, आता शिंदे सर नाही येत आता. तर ते या ठिकाणी अनेक अशी विकासाची कामं आहेत, परंतु गावाने सुद्धा त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. गावाने सुद्धा अडवणं काम अडवलं पाहिजे, कोर्टात गेलं नाही पाहिजे. आणि तो वाद कसा असतो, जमिनीचा वाद असतो, हद्दीचा वाद असतो. हा काय श्रीकांत दादा असू द्या, मी असू द्या, नाहीतर अजून कोणी असू द्या, हा वाद आमच्या निवेदनाने जर मिटत असेल तर आम्ही जरूर तिथे येऊ, यायला अडचण नाही. परंतु जमिनी तुमच्या हद्दी पुन्हा तुमच्या असतात, ते जर तुम्ही सामोपचाराने घेतलं तर असे अनेक विकासाची कामं या ठिकाणी जातील. आणि सर्वसाधारणपणे 1-2 तारखेदरम्यान मान नदीला पाणी सोडण्याचं नियोजन चालू आहे वरिष्ठ लेवलला. ते सुद्धा पाणी आपल्याला सुटेल, तोही प्रयत्न आपण सगळेजण मिळून करूया. आता मी जर सुटेल म्हणलं तर त्याला अनेक अडचणी असतात. तर आता पाणी सोडण्याचा प्रयत्न चालू आहे. पाणी आता खाली पार ह्याच्यामधून न्यायचं आहे, हे पाणी आपल्याला मेथोड्यापर्यंत जायचं आहे पाणी. तर ह्या गोष्टीला सुद्धा सगळ्यांनी थोडा विचार केला पाहिजे. हे अशी कामं करण्यासाठी आणि या कामासाठीच आपल्याला आपला प्रतिनिधी ओळखीचा असावा, आपल्या संबंधातला असावा आणि अशाच माणसाला उद्या भविष्यात मतदान करायचं आहे. ह्याच्यासाठी हा मेळावा, ह्याच्यासाठी हा संवाद मेळावा. आणि विकासाची कामं करत असताना पक्ष, पार्टी, मतभेद सगळे बगलला ठेवा. हे काय ग्रामपंचायतची निवडणूक नाही, हे निवडणूक राज्याच्या दृष्टिकोनातून केंद्राची निवडणूक आहे. आणि केंद्राचे प्रकल्प जर इथं आणायचे असतील तर आपला माणूस केंद्रामध्ये गेला पाहिजे. आणि भरमसाठ निधी काय ग्रामपंचायतला, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती 5-10 लाख रुपये निधीने काय एखादा रस्ता सुद्धा होत नाही. कोट्यावधी अब्जावधी रुपये ह्याला प्रकल्पाला आणावं लागतात. असे प्रकल्प यायचे असतील तर आपला प्रतिनिधी आपल्या जवळचा.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.